बघा मंडळी, मस्त मी हा ब्राऊन राईस पासून व्हेज बिर्याणी व्हेज पुलाव बनवलेला आहे. एक सिक्रेट मसाला घालून हा पुलाव बनवलेला आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि खूप वेट लूज करण्यासाठी ही चांगली रेसिपी आहे. तर चला पुढे मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. करण्यासाठी एक रेसिपी पाहूया, ती आहे राईस आपण खाल्ला तर आपला त्रास होतो, पण आपण कुठला राईस खाल्ला तर आपलं वजन वाढणार नाही, तर ब्राऊन राईस. ब्राऊन राईस काय असतो तर बघा, हा मी दाखवते तुम्हाला. मी तो एक तास भिजवून घेतलेला आहे. एक वाटी ब्राऊन राईस, हा ब्राऊन राईस आहे बघा, अशा पद्धतीचा हा ब्राऊन राईस येतो. तर हा खूप हेल्थसाठी खूप छान असतो. आजारी जो माणूस असतो त्यांना पण द्यायला चांगला, डायबेटिकसाठी आणि खूप छान शरीरासाठी असतो आणि ज्यांना वजन कमी करायचं असेल त्याच्यासाठी खूप उपयोगी. तर त्यासाठी ब्राऊन राईससाठी साहित्य काय घेऊन मी ही बिर्याणी किंवा पुलाव बनवायचा आहे, तर ती मी कशी बनवते तुम्ही पाहूया. आणि एकदम टेस्टी हा ब्राऊन राईस पुलाव आणि बिर्याणी बनवूया. आणि कुठलाच भात भात वेगळा बनवा वगैरे असं काही करायचं नाही, सगळं व्यवस्थित असं एकत्रच बनवायचं, ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याच्यासाठी एक सिक्रेट मसाला बनवायचा आहे. सिक्रेट मसाला म्हणजे काय, खूप काही त्याला तामझाम नाहीये, फक्त सिक्रेट मसाला एवढाच आहे. जर त्याला आपल्याला बिर्याणीची टेस्ट जर तुम्हाला हॉटेलसारखी आणायची तर हॉटेलमध्ये एक सिक्रेट मसाला असतो, तो आहे आलं, हिरवी मिरची, हिरवी वेलची, जिरं आणि धणे. हा सिक्रेट मसाला त्याची भरड करून घेतात, ती भरड करून घ्यायची. आणि दुसरे मसाले काय वापरायचे तर लाल तिखट घेतलेला आहे, धणेपूड, जिरंपूड आणि हळद. लाल तिखट मी एक चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड आणि पाव पाव चमचा जिरेपूड, कारण धणे मी अख्खे पण घेतलेले आहेत. भाज्या तुम्ही कुठल्याही घालू शकता. मी फ्लावर आणि मटार माझ्याकडे होतं तेवढंच घेतलं. तुम्ही गाजर घेऊ शकता, बटाटा घालू शकता, फरसबी घालू शकता, तुमच्या आवडीच्या तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. खड्या मस खडे मसाल्यामध्ये बेसिक मसाले घेत घेतलेले आहेत. खडे मसाले तेजपान, दालचिनीचे दोन काड्या, वेलची, काळी मिर आणि लवंग आणि बादियन असं घेतलेलं आहे. आणि एक घेतलेला आहे टोमॅटो बारीक चॉप करून, कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि काजू घेतलेला आहे. काजू तुम्ही ऑप्शनल घालू शकता, नाही घातले तरी चालतील, पण पुलाव बिर्याणीला शक्यतो घालतात म्हणून मी घातलेलं आहे. आणि बिर्याणी पुलाव मसाला ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. बाजारातला असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. जर नसेल तर धने जिरे पूड आणि गरम मसाला वापरा. धने जिरे पूड घेतलेलीच आहे आणि आपला घरगुती गरम मसाला वापरला तरी चालेल. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि हा मी एक तास सोक करत ठेवलेला आहे तांदूळ, ब्राऊन राईस. आता आपल्याला मस्त अशी याची बिर्याणी किंवा म्हणू शकता की पुलाव बनवायचा, एकदम टेस्टी बनवूया. चला मग, आणि लागणार आहे तेल आणि ह्याच्यासाठी वापरायचं आहे गरम पाणी. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिरची, आलं, धणे आणि वेलची याची फक्त आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. हा एक सिक्रेट मसाला लक्षात ठेवा, तुम्ही कुठलाही बिर्याणी पुलाव बनवत असतील तर हा जर तुम्ही सिक्रेट मसाला अगदी सोपा साधा मसाला घातला तर टाका आणि बघा, अशी अशी भरड काढून टाका आणि बघा त्याची टेस्ट बिर्याणीची तुम्हाला. बघा मंडळी, मी हा सिक्रेट मसाला वाटून घेतला.
हॉटेलसारखी येते.
बघा ते किती जरासं होतं ना, वाटल्यानंतर बघा पाणी घालायचं नाही, असं सुका वाटून घ्यायचं, किती छान वाटतं बघा. हा सिक्रेट मसाला महत्वाचा आहे. जर तुम्ही कुठलीही बिर्याणी बनवत असाल, व्हेज नॉनव्हेज कुठलीही बनवत असेल तर हा सिक्रेट मसाला घाला. आणि मग मला मंडळी मी कढई ठेवली आणि कढईमध्ये ना एक पळीभर तेल घालून घेतलंय. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तूप आवडत असेल तर नक्की तूप घाला. बिर्याणी पुलावला तुपाने खूप सुंदर काजू घालून काजू थोडेसे तळून काढून घेऊ, कारण नंतर काजू नरम पडले जातात, म्हणून काजू आपण नंतर तळून ठेवायचे आणि नंतर मग आपला भात वगैरे शिजला व्यवस्थित का मग वरून घालायचे.
सर्वप्रथम आपण ना
पुढे तुम्हाला समजेलच ते कसं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे ते दाबायला विसरू नका. आणि माझ्या माझ्या अशाच नवनवीन रेसिपी, सोप्या सोप्या रेसिपी येतात त्या नक्की पहा, आवडतील तुम्हाला.
तळून
आलेले आहेत काजू, आता खडे मसाले घालून घेऊया.
काढून घेऊ.
आणि लगेच तेल खूप गरम झालेलं आहे त्यामुळे त्यावर लगेच कांदा पण घालून घेतला आणि कांदा व्यवस्थित मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला कांदा तळून थोडासा कुरकुरीत करून तुम्ही ह्या गार्निशिंगसाठी ठेवला तरी चालेल. झटपट बनवायची आहे म्हणून मी काय ते कांदा वगैरे तळून आता ठेवलेला असं दाखवत नाहीये, कारण आपल्याला ही झटपट मी ही ब्राऊन राईस हेल्दी आणि झटपट कसा होतो तो मला दाखवायचा आहे. आता कांदा आपल्याला तांबूस रंगाला येईपर्यंत आपल्याला तळून कांद्यावर मीठ घालून घेऊया.
आता आपण घ्यायचं.
चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. तुम-, तुम्हाला जितकं ज्या काही जास्त खातात मीठ, काही लोक कमी खातात, तसं मीठ घालायचंय. आणि मी हे सगळे मसाले घालून घेते, सगळे एकदाच घालायचे म्हणून मी ते सगळे एकत्रच दाखवले. आणि मिक्स करायचंय, मसाला करपू नये म्हणून पटकन टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि ही आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. टोमॅटोला थोडंसं तेल सुटायला लागलं की हा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा, किंवा तुमच्याकडे गरम मसाला असेल तोही घातला चालेल. आणि हा आपला सिक्रेट मसाला पण घालून घ्यायचा आहे. सिक्रेट मसाला घातल्यानंतर ह्या जारमध्ये थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे, ते थोडंसं घालून घ्यायचंय, म्हणजे हा मसाला व्यवस्थित शिजला जाईल. बघा म्हणजे टोमॅटो कांदा मस्त शिजलेला आहे आणि बघा तेल पण सुटलेलं आहे आणि अप्रतिम सुगंध सुटलेला आहे जो मी सिक्रेट मसाला बनवला त्याचा. आता त्यामध्ये ह्या भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या, जास्त नाही शिजवायचं कारण त्या भातासोबत पण शिजल्या जातील, म्हणून आपल्याला ते जास्त नाही शिजवायचं. आणि भा-, म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर घाला आणि त्यामध्ये अजून तुम्ही बटाटा वगैरे घालू शकता, फरसबी. भाज्यांचं तुम्हाला ज्या आवडीनुसार तुमचं जे भाज्यांचं आवड असेल किंवा प्रमाण तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता. प्रमाण असं मी काही नाही सांगतो, मी पाव किलो एवढं फ्लावर घातलेलं आहे आणि थोडीशी एक वाटीभर मटर घातलेली आहे. भाजी घालून झाल्यानंतर अगदी असा थोडा पाणी अजून घालून आपल्याला झाकण लावून ही भाजी थोडीशी एक पाच सात मिनिटाची शिजवून घ्यायची आहे. आता ह्यावर झाकण लावायचं आणि ती पाच ते सात मिनिटाची शिजवून घ्यायची, जास्त शिजवायची ना, थोडंसं फ्लावर नरम झालं की आपल्याला, अं, भात घालून घ्यायचंय. जो ब्राऊन राईस आहे भिजवलेला तो घालून. बघा पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघा मस्त भाजीला उकळी आलेली आहे, जी बिर्याणीची पुलावची ती ग्रेव्ही बनवते त्याला. आणि बघा असं फ्लावर अख्खच ठेवायचंय, जास्त आता आपल्याला हे शिजवायचं नाही मिळत. आता आपल्याला ह्यामध्ये राईस घालून घ्यायचा आहे जो आपण भिजवलेला आहे. पण राईस घालण्याच्या आधी गॅसची आच आहे ती मंद करून घ्यायची आणि राईस घालायचंय. आणि मग आपल्याला त्यावर पाणी पण घालून घ्यायचंय, डबल पाणी. हा राईस घालून घ्यायचा. मी एक कप राईस घेतलेला आहे हा.
हा सगळा असा वरच घालायचा आणि पाणी घातला तरी तो पाणी मग तो खाली बसला जाईल. तो राईस आपण घेतलेला आहे ब्राऊन राईस, त्याच्या डब्बल आपल्याला पाणी घालायचंय. आता ह्यामध्ये राईसच्या डबल आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आणि राईस आपल्याला ना एकदम कडक नाही बनवायची, बिर्याणी ज्युसी बनवायची आहे. तर असा हा पाणी घालून घ्यायचा आहे आणि त्यावर असंच असं झाकण लावायचं आपल्याला. त्याला आता मिक्स नाही करायचं मिळेल, कारण जो पाणी आहे मसाल्याचा तो राईस मध्ये पण मुरला जाईल, म्हणून मी असा वर राईस ठेवलेला आहे. आणि छान अशी आता ही एक वीस ते पंचवीस मिनिटं मंद आचेवर ह्याला शिजवून घ्यायची आहे. बिलकुल गॅसची आच वाढवायची नाही, नाहीतर तळाला लागली जाईल भाजी. मंडळी, बोलल्याप्रमाणेच पाणी हा गरम घालायचा आहे, बिलकुल थंडा घालायचा नाही. बघा मंडळी, अगदी वीस मिनिटात आपल्याला ही बिर्याणी आपली झालेली आहे. बघा छान अशी, बघा अगदी सुटसुटीत राईस हा ब्राऊन राईस शिजलेला आहे. बघा मस्त असा बघा अगदी शिजलेला आहे. बघा डबल पाणी घालायचं फक्त, जितका आपण वाटी घेतला असेल तितका डबल पाणी घालायचं. तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर घालू शकता, मी ह्यावर कोथिंबीर नाही घालत, फक्त वरून काजूने असे गार्निश करून घ्यायचं. जे मी काजू तळून घेतले ते घालायचे आणि गॅस बंद करायचा. आणि आपल्याला हे गॅस गरम असेल ना त्यावर अशीच अगदी दहा मिनिटं तरी ठेवायची आहे आणि बंद करून ठेवायचंय. गॅसची शेगडी गरमच राहते ना, मग त्यावर दहा मिनिटं ठेवायचा आणि मग आपल्याला हा सर्व करायचा आहे. रायता, दही, दही रायता घ्यायचा किंवा असाच नुसता खाल्ला तरी खूप छान होतो आणि हेल्दी असा हा आपला झालेला आहे ब्राऊन राईसचा पुलाव बिर्याणी. तर आता मी ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. मंडळी बघा, हेल्दी आणि टेस्टी अशी वेट लूज करण्यासाठी ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे, जी ब्राऊन राईस पासून बनवलेली आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून सांगा आणि नक्की असा एक सिक्रेट मसाला बनवून तुम्ही ही रेसिपी बनवा, आवडेल तुम्हाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.